ichalkaranji महानगरपालिकेच्या पहिल्याच सभागृहात युवा नेते सुहास अशोकराव जांभळे आणि परवेज लतीफ गैबान यांना प्रचंड अशा बहुमतांनी विजयी करून युवा नगरसेवक म्हणून पाठविण्याचा निर्धार कृष्णानगर येथे राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सचिव परवेज गैबान यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात परिसरातील नागरिकांसह लोकप्रतिनिधी व कार्यकर्त्यांनी केला आहे. परवेज गैबान यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधत 4 दिवस विविध भरगच्च कार्यक्रमांसह सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मंगळवारी रात्री वाढदिवसानिमित्त आयोजित विविध स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ आणि वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत परवेज गैबान यांनी केक कापला. विशेष म्हणजे महापालिकेच्या प्रवेशाच्या प्रतिकृतीच्या आकाराचा केक सर्वांचेच लक्ष वेधत होता. यावेळी रांगोळी आणि मुलामुलींच्या धावणे स्पर्धेतील विजेत्यांना रोख रक्कम व शील्ड अशा बक्षिसांचे वाटप करण्यात आले. माजी नगरसेवक विठ्ठल चोपडे यांनी उद्योजक कैलासवासी मीरासाहेब गैबान यांचा समाजसेवेचा वसा आणि वारसा लतीफ गैबान यांनी चालविला. 2 वेळेला नगरसेवक व बांधकाम समिती सभापती निवड झाल्यानंतर त्यांनी अनेक विकास कामे केली. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत आणि वारसा आणि वसा जपत परवेज गैबान यांनी तारुण्यातच समाजसेवेला वाहून घेतले. अल्पावधीतच विविध प्रश्नांची उकल करत नागरिकांचे प्रश्न सोडवत त्यांनी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. विक्रमनगरपासून ते करांडेमाळा, कृष्णानगरपासून ते दत्तनगर, भाटलेमाळा, धनगरमाळ, विठ्ठलनगर आदी परिसरात परवेज यांच्या नावाचा डंका आहे. सामाजिक बांधिलकी जोपासत असलेल्या कार्यामुळे ते नागरिकांच्या मनामनात असून भविष्यात ते निश्चितपणे मोठ्या विजयाने निवडून येतील यात शंका नाही, असे सांगतानाच आपल्याला सुहास जांभळे यांनाही त्याच ताकदीने महानगरपालिकेत पाठवायचे आहे असे आवाहन विठ्ठल चोपडे यांनी केले. सुहास जांभळे यांनी स्वर्गीय नितीन जांभळे यांच्याप्रमाणे परवेज गैबान हे सुद्धा माझे बंधूच आहेत, आम्ही दोघे मिळून परिसराचा कायापालट करू अशी ग्वाही दिली. परवेज यांनी जांभळे आणि गैबान हे दोन्ही परिवार एकच असून आमची नाळ जोडली गेली आहे, अखेरपर्यंत ही साथ कधीच तुटणार नाही आणि सुटणार नाही अशी ग्वाही दिली. याप्रसंगी हुसेन सनदी, मुबारक मुजावर, मोहम्मद हनीफ, शिवाजी शिंदे, दशरथ माने, युसुफ तासगावे, सलीम ढालाईत, महेश कोरे, दादा सनदी, विवेक चोपडे, फयाज बागेवाडी, जाफर मुजावर, सादिक जमादार, फरीद मुजावर, अबू पानारी, हुसेन जमखंडी, रियाज गैबान, मुजफ्फर गैबान, राजू कित्तूर, रमेश कांबळे, हनीफ सय्यद, भागवत जावीर, अजित डांगे, इम्रान शेख, दिगंबर कामते, हजरत सातारकर, चंद्रकांत नवले, अंकुश चव्हाण, प्रियाताई बेडगे, आरती डाके, रुपाली बोंद्रे यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत अमोल भाटले यांनी केले. सूत्रसंचालन सुरेंद्र सपकाळ यांनी केले, तर आभार पप्पू लोंढे यांनी मानले.